वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना मोठा दिलासा मिळालाय. कंत्राटी कामगारांना आता 19% वेतनवाढ मिळाली असून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. कंत्राटी कामगारांना 19% वेतनवाढ, वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, हा निर्णय नक्की का घेतलेला आहे?
नक्कीच तेजल, आपण बघितलं तर वीज विभागाची बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलेली होती आणि ही बैठक आता पार पडलेली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे तसंच सुधीर मुनगंटीवार आणि आशिष देशमुख या बैठकीला उपस्थित होते.
जी
तसेच आपण बघितलं तर धनंजय मुंडे हे ऑनलाईन उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. जे वीज तिन्ही वीज उद्योग आहेत त्यांच्यामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना 19% ही पगारवाढ देण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये हा सर्वात मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर यामध्ये हा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे, त्यामुळे मोठा निर्णय हा मानला जात आहे, कारण की 19% पगारवाढ ही कंत्राटी कर्मचाऱ्यांची ही करण्यात आलेली आहे आणि ही बघितलं तर 2 मार्च पासून ही जी कंत्राट वाढ आहे, पगारवाढ ही करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं जे आपण बघितलं तर यामध्ये आपण ही करण्यात आलेली आहे. तेजल
जी, अशा पद्धतीने निर्णय घेतल्यानंतर पुन्हा एकदा विरोधकांकडून टीका होऊ शकते का की निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे निर्णय घेतले जातात आणि नंतर हे कायमस्वरूपी राहणार नाही?
नक्कीच तेजल, आपण बघितलं तर कोणताही निर्णय महायुतीकडनं घेतला गेला आहे आणि त्यावरती विरोधक हे टीका करू लागलेत, कारण की अद्यापही आपण इथं आगामी विधानसभा ही निवडणूक समोर येते आणि त्यावरती महायुतीकडनं हे निर्णय घेतले जात आहेत, कारण की या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी यश हे महायुतीला मिळावं यासाठी संपूर्ण प्रयत्न महायुती करत असा विरोधकांचा प्रश्न आहे. आणि आपण बघितलं तर लोकसभेमध्ये कुठेतरी पराभव झाल्यामुळे आता पुन्हा महायुतीकडनं मोठमोठे निर्णय घेतले जातात आणि येत्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हे निर्णय घेतले जातात असं विरोधकांची टीका सातत्याने होत आहे.
जी जी, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.